येते ते असल्या टायमिंगला येत नाही ती.
नवा तुला तुला तरी कुठं माया आहे ग?
बघ की दोन चार तुला म्हणा तुझा
हा तुला तरी होय नेमकं नेमकं तुला काय झालं होतं नेमकं?
हा, दिशी दी दी बोकडा वासाळ
हा हा आम्ही सकाळपासून वाट बघू बघू आमचं डोळं पांढरं झालं की. नमस्कार सगळ्यांना, आज आहे बघा रक्षाबंधन. रक्षाबंधनच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर बहीण पण यायला लागली अकलूजवरून, म्हणजे थोड्या वेळ आवरून ही येते. माझ्या पोरगी यायला लागली तिकडून बोंडल्यावरून. ही छान अशी आपण रक्षाबंधन एका जागी आज सगळी असल्यावर भारी वाटतं माहिती का रक्षाबंधन करायला. तर सगळी यायला लागली ते बघा. सकाळ सकाळ स्वयंपाक उरकून घेतलाय मी, तर तुम्हाला दाखवते मी स्वयंपाक काय केलाय बघा जेवायला छान छान.
रक्षाबंधनच्या माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना.
हां
आज आहे रक्षाबंधन, त्याच्यासाठी बघा मम्मीनं मस्त असं स्वयंपाक केलेला आहे.
बघा इथं टोपलं भरून चपात्या केल्या ते बघा.
चपात्या हे ह्याच्यात काय कुकरमध्ये?
इथं शेवग्याच्या शेंगाचं का कालवण केलं या.
आहा, तरी बघूनच कसं तर होते.
हां आणि इथं बघा गोड असं स्वीटला लापशी बनवली आहे बघा खायला.
खीर लापशी,
आणि इकडं दूध आणलं या.
हा इधर दूध आहे.
तर सगळे एकत्र आल्यावर बघू कसं वाटतंय. सगळे एकत्र आल्यावर आणि जेवायला हे सगळ्यांना भारी वाटणार आहे बघा. बाहेर गेलंय योगिता आई जाऊबाईच्या इकडे गेली बघा.
हम्म
आमच्या जाऊबाई तर तुम्हाला माहितीच आहे माझी जाऊबाई कोण आहे ते.
काकू
हम्म तर चला आता हे झालंय सगळं, मी बाहेरचं काम उरकून घेते कारण आम्हाला तयार आणि हिन व्हायचंय अजून परत आहे का. हम्म
आमची तर तशीच, आम्ही तसं बसलो. आणखी काही केले नाही काय?
हम्म अजून नाही काय केलं आता, एवढंच केलंय जेवायला.
आणखी काही केलं नाही? ओके ओके बर.
हम्म
हं. बघू दाखवा मला.
ही बघा आमच्या भैयासाठी मी चांदीची राखी आणली आहे बघा.
हां, लई छान लई छान.
तर माझी राखी कोणा कोणाला आवडली? नवऱ्याने, माझ्या नवऱ्यानं, मी त्यांना माहिती नाही. आमच्या मी गुपचूप आणली आहे बघा राखी. आणि पेढ्याचा बॉक्स कुठं आहे?
संपला.
गाडीत काढला बघ. आज
सगळ्यांना सेपरेट. मी छकुलीला देणार नाही माझं पेढ बिड, तुम्हाला सांगते बघा. माझा माझा सेपरेट नाही देणार, देणार नाही.
द्यायचं आ, द्यायचं. ती मिळून ये, तुझी बहीण आहे.
मी उन्हे असले तरी काय तिची तिला कळत नाही मग ते सेपरेट आणायला भावाला तिची तिला नाही बाबा.
द्यायचं रुपा, बहीण आहे लागते तुझी.
बहीण जरी असले तरी असल्यात नाही बाबा, प्रत्येकानं आपापलं वेगवेगळं आणायचं भावाला.
बर चल.
माझी माझी राखी पेड मी रातच्यानं पेड गाडी ठेवून त्या काढलं सुद्धा नाही
होय चल.
हा ना, बर बर.
तर छान असा स्वयंपाक केलाय.
बर
सगळ्यांनी रक्षाबंधन करूया आणि नंतर जेवण करूया.
बर ओके.
हा बा आम्ही तर आता तयार झालोय बाबा सगळेजण. तिकडे योगिता पण नटली आहे बघा. तिकडे माझा नवरा, इकडे आई बसली आहे बघा गॅस पशी. तर चालली आमच्या आता राखी पौर्णिमेची तयारी करायला लागलोय आम्ही. बड्या पण तयार झालाय आता, बहिणीची वाट बघायला लागलोया. ती काही नाही अजून, कुठं अडकली आहे काय माहिती, काय कळत नाही गेलंय. हा ते सकाळपासून वाट बघून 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 इकडं आमचं हे झालं की.
काय
हा इकडे तो आतमध्ये ये. हो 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 काय ओ बाई.
इकडे इकडे ह्या पोरींची वाट बघून बघून दुपार झाली पाक.
हा इथं आमचं मेकअप उतारलं की सगळं.
केलेला सुद्धा.
कशाला आता परत कोण लागलंय करायला
आता आम्ही बच्चेकडून करून
मग काय तर. हा इतका उशीर केला यायला सकाळपासून.
निघाली होती तू.
कवा निघले?
काल येते म्हणला आला का नाही?
काय रात्री पण पळापळ केली आमची सकाळपासून.
मग काय आहे तर काल पण आम्ही पळपळ महागारी आलो माहिती का. चला यांना पाणी द्या, चला आता
तनु द्या की पाणी तेवढं.
जरा पाणी द्या, चला. जावाय बापू कुठे गेलं? हायत हायत हा म्हणूच की मग.
मोठा जावाय बापा आले बारका आला नाही.
<laughs> चला पाणी द्या, चला.
मम्मी तू काय म्हणली आहे मामीला?
मामीला काय म्हणजे नाही, मामीचा भाव आला नाही म्हणून योगिताला वाईट वाटलं. कुणाचा वाटतं की भाऊ यावा.
आधी मध्ये येत या
हा
हा
सणासुदीला येतोय करतोय इकडं गावाकडे हेलपाट घालतोय या.
तिला दाखव, तिकडे दाखव, तिकडे दाखव.
राखी पौर्णिमा
शिव्या काय खरं नाही आता. शिव्या आता लय रडायला लागले ते. ए ऐकी लय रडायले ते.
मध्ये गेल्या महिन्यात आलता करायला.
असू दे, रडा येणारच की मग आता कुणाला वाटत नाही वाईट.
मला चहा देते का? बरोबर दीदी भाऊजीला.
सणासुदीला येत नाही. मध्ये तुझा मामा म्हणत होता सणासुदीला येत नाही, आधी मध्ये येत या.
आतमध्ये आतमध्ये ये इकडं, ये इकडं. तरी सकाळी मी म्हणलं बरं का त्याला, तू काय येणार नाही तर कामावर आहे म्हटलं त्यानं.
आधी मध्ये येतोय.
आता आम्हाला काय करायचं नाही अतुल, तुझ्या तोंड तिकडं तुझी बहीण बघून घे.
ही वय आई पण भेटत नाही बापूला जावं लागलं मला.
योगिता लागली रडायला, तिला वाईट वाटलं का नाही आला नाही म्हणून. हा किती जरी भाव असले तरी हे शेवटी सक्का भाऊ ती म्हणतं ना आला नाही, मग काय करायचंय बाबा आम्हाला.
त्यांना कळत नव्हतं काय यायचं मग.
मग काय तर या आतमध्ये, या आतमध्ये ये.
नाही का मध्ये आधी येते ते असं असलं टायमिंगला येत नाही ते कळत नाही त्यांना.
इथं दोघं जण आहेत आता, ती एक येत आहे भाऊ, ही एक भाव आहे, ह्यांना बांधा. चला टोक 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 टोक, आले आले आले.
दोन दोन भाव आहेत. आली हो गवळी फॅमिली आहे इथं.
ए ही दे शीतला चहा. ए शुभांगी घे तुला.
हो का ही रोटा कटक मध्ये आलाय.
हो खी आजीला दे. थांब
तिकडं आहे, इकडं ती आला इकडं आहे.
थांब.
मावशी
नेमकं काय आडू गेलत तुम्हाला येताना?
काय नव्हतं, काहीच नाही गेलं.
मग सकाळपासून वाट बघू बघू आम्हाला हे झालं की. हा इथं मामी मामी रडायला लागली की सकाळपासून वाट बघू बघू.
आई कुत्रे गेलते काय बघू.
हा ये आता मी काही नेहता आले नाही त्या म्हणली मी आता हीच करत नसते म्हणली सकाळपासून.
मावशीला फोन केला, मावशी म्हणली मी वड्यात आहे,
वडत आहे.
हा असलं कुठं असतंय का ये ना.
वड्यावर आहे.
अगं चप्पल घ्यायचं चप्पल.
तिथं मामी रडायला लागली का नाही किती?
का हो?
मग
हा
मेंदू चालतो तुमचा.
जुन्या जुन्या चपली तुम्हाला येऊ देत नव्हती काय?
चप्पलच नव्हती मला.
रडायला लागले.
नवा काय नेमकं आडवा गेलत?
ही ही
कुठं काय आडवं गेलं?
कुठला कुठं आडवा गेलत? काय नेमकं होतं?
काय नाडवं गेलं?
मग सकाळपासून वाट बघू बघू इथं डोळ्यातनं पाणी यायला लागलं गिजा.
ही काय ही पिशवी वजा झालेले.
मग मग कुशालच तुम्ही आला नाही, काय केलं नाही अजिबात सुद्धा, काय नाही झालं.
ही तर काय नाही, मागाशी तर नदी अशी बादली भरली पलीकडे. काय झालं रडायला?
का
दरवर्षी बर का, दरवर्षी रडते पोरगी.
दरवर्षी नाही हाय म्हणजे हे गप घाबरण नको.
असू द्या.
हाय ते का योगिता दोघं दोघं आहेत का? आता तुझ्या भावाला आपण सकाळी बोलू नाही का सांग बरं.
ओय ग बसा मामी, शांत बसा.
मग तसंही करू की
काय पंच काय ते राखी पण संपली सकाळपासून वाट बघून बघून बघून.
ए, तू रडे इकडं.
हा काय लागा
सगळी रडते ती, ग बसा.
गप.
दुपार.
एवढं नटापटा करून आलोय.
मग काय तर तुझ्या नादानं आम्हाला रडायला लागलं बघ इकडं आता.
कॅमेराच घेऊन आलो मी लगेच. म्हणलं रडायला लागली ती, काय झालं रडायला?
आम्हाला रडाय आलं माहिती का त्याच्या नातानं.
काय झालं?
भावाला
ह्याच्या भावाच्या आईच्या म- कोंबडीच कडल्या दोन चार.
आता तिचा भाऊ आला नाही, ती आला नाही, आता हाय ती एक सोडून दोन दोन आहे ती भाव.
बघ की आता काय ते त्याला म्हणलं पाच हजार रुपये पाठवू तरी बी तयार नाही.
जाऊ दे, जाऊ दे, असू दे. गबास.
सात म्हणलं तरी सात वर
गप ती सगळा मेकअप गेला तोंडाचा सगळा उतरून.
ए चला चला आतमध्ये चला.
काय भावाला माया नाही, काय करावं आपण तर हा?
चला. हम्म. पाणी जास्त आमच्या जा.
त्याला बहीण आली, बारकी बहीण आली, पाठीशी अं, बांधून घेऊ ते गुंगर बिंगर काय म्हणते त्याला बैलाला.
चला. हिला हिला पाहतो पहिला आधी.
हा, तिला बांधू. बहीण आली मुरळीने. मग एवढं उशीर असतं काय? सकाळी नऊ वाजता फोन केला, बारा एक वाजले. काय बी माझी हा
लवकर कळत नाही काय?
नऊ वाजता फोन केलाय आम्हाला. असं असतं का? एक वाजता?
चला चला आतमध्ये चला आता.
शेंबडे.
आता श-
शेंबड्या नकट्या नाकाच्या.
चपट्या नाकाचे.
गप्पे, गप्पे.
चला चला आवरून घेऊ चला.
चला चला.
उचलून घेतलं मामा. ए तुला नसतंय.
तुला घेतलं की बाई?
काय त्या फोटो.
पन्नास फुट काढ जाणार.
हा.
उभा व्हिडिओ घे, उभा उभा.
आता ना अं, काय झालं माहिती मग अशी काय उचललं होतं?
तिला पण उचलतो जरा. ही आहे पुसकी टुसकी. ही काय जरा जाळती, ही जरा बुसकी आली तर हिला पण उचलतो जरा मोठ्यानं.
उचला मोठ्यानं हा अशी वर गेली पाहिजे ना बाळा.
ही किरकोळायला का किरकोळ मला ही.
हिच्यापेक्षा बुसकी आहे मी मग उचललंय तू.
किरकोळ मारा.
ए, ये मामा काढा की.
ए चला जावा भाची सोबत काढा घ्या मग भाचीला ओढून. हा चला चला चला. आय मावशी उभं बघलं तू.
मी पन्नास.
बाई.
बरं, मामासाठी टाकू चला, हा.
मामा साळे बुसके. हा, उचला आता उचला. लग्नात उचललं होतं आता उचला. बाई. अरे हाय हाय. बाया बाया हाय त्या ग कसं व्हायचं?
इकडे बा, चला.
हा, बस झालं आता. हा एक एक जण काढा हो बघला जात ना.
हा, इथं तयारी चालू आहे.
पेढा खाताय म्हणून माझं बाळ.
सर पुढे व्हिडिओ काढा.
झाली का तयारी?
झाली झाली चला आता.
चला चला, एक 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 घ्या, पटापटा उरका घ्या.
बस झालं का लगेच?
तुला काय नाही काय काय सारखी ती रडवती या?
मीच बसवाय सुरुवातीला, मग चालू होईल एक एक. टोपी घ्या, टोपी घ्या. मीच बसतो आता, मग चालू होईल कार्यक्रम.
ए आवरा.
चला आवरून घ्या.
आवरा आवरा.
मीच बसतो सुरुवातीला.
असं असतं माझ्याकडे.
काय मग भाऊजी पायाला बांधायची का मग आधी बसल्यामुळे? तिकडे बस, ए, इथे बस, इथे बस.
मग टोपी.
मोठे माणसं पण सुरत
हा असं म्हणणं आमचं पण मोठ्या माणसाला बसू द्या. ही एक बांधल. एक.
असं काय नाही.
बरं वाटतं जरा.
चालतंय.
कसं करायचं तुमचं म्हणणं, माझं काय म्हणणं आहे?
तसं काय
बाया- बाया-
पैसे जोरावर
मामा बसला बाबा एका जाग्याला, आता हालत नाही मामा एका जाग्याला आता. हाय बरा बरा बरा.
ओकेच, एकच नंबर दिसते. सारखं बघायला नसते खालती नाही.
ऐकी मावशी, वाटत की वाटत पेड.
वाटेत नाही तिथे बॉक्स ठेवते आता.
नको, लय मोठं होतं बॉक्स.
होती की त्याला काय दावा? ती पेढा तिकडे आणता होती. हा?
नाही आणलं कुंकू, भेटलंच नाही.
का माझं देऊ कुंकू?
काय करताय तुम्ही तिथं?
आवर आवर चालू आहे.
दे की तुझं थोडं कुंकू दे थोडस. जाऊ दे, होऊ दे मामी, पातळ काय होत नाही.
नवरदेव पाटावर बसलाय, आणा पटादिस ना.
नवरीला बोला पटकेर ना.
कुठे आहे मामी आणलेला पेढा?
ए, नवरदेवाला लवकर या, नवरीला घेऊन या. नवरीचे बाबा.
नवऱ्याचे मामा.
का बंद केला गं? वाटावर बसले, नवरीचे बाबा नवरीला घेऊन या.
नवरी नका तिथं तयारी करते.
नवरी काय करते? स्वयंपाक कोण होते काय? नवरीच्या मामाने नवरीला सावकाश उचलून आणा. नवरी खराब आहे.